सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मोबाईल लॅपटॉप चोरी करणाऱ्या आंतरराष्ट्रीय टोळीला गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाने nashik रोड रेल्वे स्थानकाच्या जवळून ताब्यात घेतले आहे. त्यांच्या ताब्यातून पस्तीस लाख दहा हजार शंभर रुपयाचा चोरीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले आहे. आज दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी दुपारी साडेचार वाजता पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार जाधव संकुल, अशोकनगर, सातपूर येथील सुयोग कलेक्शनमधून दोन लॅपटॉप चोरी केल्याची तक्रार सातपूर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती. त्यानुसार समांतर शोध सुरू असताना गुन्हे शाखा युनिट एकचे पोलीस हवालदार नजीम खान पठाण, संदीप भांड, विशाल काठे, अमोल कोष्टी अशांनी अहोरात्र परिश्रम घेऊन आरोपीविषयी माहिती मिळवली. गुप्त माहितीद्वारे दोन संशयित लॅपटॉप घेऊन nashik रोड रेल्वेने चितूर, आंध्र प्रदेश येथे पळून जाणार असल्याची माहिती मिळाली. सदर ठिकाणी तात्काळ सापळा रचून राम बलराज व सत्यवेल श्रीनिवासू या दोघांना ताब्यात घेतले व त्यांच्या अंगझडतीत दोन लॅपटॉप जप्त करण्यात आले. अधिक चौकशी दरम्यान त्यांचा साथीदार आनंद नित्यानंद व एक विधी संघर्षित बालक यांनी मिळून लॅपटॉप तसेच मोबाईल चोरी केल्याची कबुली दिली. त्यांच्या ताब्यातून एकूण सहा लॅपटॉप, त्रेपन्न मोबाईल फोन असा एकूण पस्तीस लाख दहा हजार शंभर रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुढील तपासासाठी त्यांना सातपूर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सातपूर सरकारवाडा पंचवटी भागात चोरी केल्याचे त्यांनी कबूल केले आहे. सदरची उल्लेखनीय कामगिरी गुन्हे शाखा युनिट एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अचल मुदगल, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, विशाल काठे, नाझीम खान पठाण, प्रदीप मसदे, संदीप भांड, विशाल देवरे, प्रशांत मरकड, मिलिंद सिंग परदेसी, रोहिदास लिलके, महेश साळुंखे, धनंजय शिंदे, उत्तम पवार, राजेश लोखंडे, अमोल कोष्टी, मुख्तार शेख, जोगेश्वर बोरसे, अनुजा येवले, समाधान पवार अशांनी यशस्वीरित्या राबवली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
nashik शहर crime ब्रँच युनिट एक टीमने मोबाईल लॅपटॉप चोरी करणारी आंतरराज्यीय टोळी अटक केलेली आहे. सदर टोळीकडून एकूण त्रेपन्न मोबाईल, सहा लॅपटॉप असा पस्तीस लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. You unit वनकडील पोलीस अंमलदार नदीम खान, संदीप बांड, अमोल कोष्टी आणि विशाल काटे यांनी यामध्ये अतिशय उल्लेखनीय अशी कामगिरी केलेली आहे. या टोळीने nashik शहरातील विविध भागातून चोरी केलेले त्रेपन्न मोबाईल आणि सहा लॅपटॉप ही घेऊन ही टोळी चित्तूर, आंध्र प्रदेश येथे पळून जाण्याच्या तयारीत असताना अतिशय शिताफीने या टोळीला जेरबंद करण्यात आलेलं आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त श्री किरण कुमार चव्हाण सर आणि युनिट वनकडील सर्व टीम यांनी केलेली आहे.